नमस्कार, Hindusthan पोस्टमध्ये मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्र शासनाने प्रत्येक समाजासाठी, प्रत्येक समाजा घटकासाठी त्याचा आर्थिक विकास व्हावा, त्याच्यामध्ये उद्योजकता तयार व्हावी, त्याच्यानंतर उद्योजकतेचा प्रसार व्हावा, यासाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या योजनांमार्फत वेगवेगळ्या अभ्यासापासून आपल्या याच्यामध्ये काम करणं सुरू केलेलं आहे. त्याच्यामधलाच एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खुल्या प्रवर्गातील जे आर्थिक दुर्बल घटक आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारची अमृत ही योजना काम करते. आज ही नेमकी योजना आहे काय, याचे फायदे कशा पद्धतीने लोकांना घेता येतील आणि याच्यामध्ये कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत याबद्दलच आपल्याशी बोलण्याला उपस्थित आहेत या अमृत योजनेचे व्यवस्थापकीय संचालक विजय जोशी सर. सर, मी पहिले Hindusthan पोस्टमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
येस, धन्यवाद.
सर, या मुलाखतीचा आपला मुख्य उद्देश आपल्या ही संपूर्ण योजना लोकांपर्यंत पोहोचवणं आहे. तर मला पहिला प्रश्न हा अगदीच एक त्याच्याबद्दलचा ओळख करून घेण्याचा प्रश्न आहे की नेमकं ही योजना आहे काय, महाराष्ट्र सरकारचा याच्या मागचं ध्येय काय आहे आणि याच्यापेक्षा ह्याची कशा पद्धतीने सुरुवात झाली?
बरं, सर्वप्रथम Hindusthan पोस्टनी अमृत या संस्थेच्या योजनांची माहितीसाठी हा इंटरव्ह्यू आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन, आभार मानतो. अमृत हा इंग्रजी Academy of Maharashtra Research Upliftment and Training याचा शॉर्ट फॉर्म आहे. मराठीमध्ये महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी. याचं हेडक्वार्टर सध्या पुण्याला आहे. औंधमध्ये आमचं ऑफिस आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचं आता ऑफिस सुरू झालेलं आहे. काही ठिकाणी आता होत आहेत. खुल्या प्रवर्गातील अशा जातींसाठी ज्या जातींना इतर कुठलीही संस्था, योजना, संस्था, आयोग, महामंडळ यांच्यामार्फत योजनांचा लाभ मिळत नाही, त्या जातींसाठी अमृत ही संस्था काम करते. आता उदाहरणार्थ मराठा, कुणबी यांच्यासाठी सारथी नावाची संस्था काम करते. त्यामुळे खुल्या प्रवर्गात मराठा जरी असला तरी ती जात अमृतमध्ये मोडत नाही. त्याचप्रमाणे मुस्लिम किंवा असे जैन किंवा असे इतर ज्या धर्म किंवा जाती आहेत ज्यांच्यासाठी इतर काही संस्था, महामंडळ काम करत आहेत. उदाहरणार्थ मुस्लिमांसाठी मौलाना आझाद महामंडळ आहे आणि इतर काही संस्था असतील, त्यामुळे त्या जाती किंवा ते धर्म अमृतमध्ये मोडत नाहीत. मग अशा जाती ज्यांच्याकरता कुठल्याही प्रकारची योजना इतर कुठल्याही महामंडळांकडून मिळत नाही, अशा जाती आपण शोधून काढतो. अशा अनेक जाती आहेत. साधारणतः आतापर्यंत आम्हाला 23 ते 24 जाती सापडलेल्या आहेत. त्यामध्ये ब्राह्मण, कोमटी, यलमार, राजपूत, सिंधी, मारवाडी, गुजराती वगैरे, इव्हन आता नव्याने सापडलेली हिंदू नेपाळी अशी पण जात आहे. आणि या जातींसाठी आपण विविध प्रकारच्या योजना राबवतो. एकूण उद्देश असा आहे की त्या कुटुंबातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या घटकांचं सर्वांगीण विकास व्हावा. सर्वांगीणमध्ये शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक वगैरे सगळे सगळे मुद्दे आपण कव्हर करत असतो.
याच्याबद्दल तुम्ही आता सांगितलं की कशा पद्धतीने याचा मुख्य उद्देश आहे आणि याच्यामध्ये कुठल्या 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 घटकांचा, समाज घटकांचा त्यामध्ये समावेश होतो, तर याच्याबद्दल तुम्ही आता सांगितलं. तर आपल्या महाराष्ट्र सरकारचं, फक्त महाराष्ट्र सरकारच नव्हे तर भारत सरकारचं सुद्धा याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचे एका गोष्टीवरती आता सध्या भर दिला जातोय, ती म्हणजे उद्योजकता. या उद्योजकतेवरती काम करत असताना त्याच्यामध्ये उद्योजक घडवणं पण आणि जे उद्योजक आता आहेत त्या उद्योजकांना कशा पद्धतीने प्रोत्साहन मिळेल यासाठी पण सध्या काम केलं जात आहे. तर या अमृतबद्दल काम करत असताना, अमृतबद्दल वाचत असताना, माहिती घेत असताना आम्हाला दोन गोष्टींबद्दल कळलं की यामध्ये अमृत या संपूर्ण संस्थेच्या मार्फत जे उद्योजक आता आहेत त्या उद्योजकांना सुद्धा प्रशिक्षण, त्यांना प्रोत्साहन देण्याची योजना आहे. त्याचबरोबरीने जे युवक युवती जे आहेत ज्यांना उद्योजक बनायचं आहे पण कुठल्या गोष्टींचं मार्गदर्शन मिळत नाही अशा पद्धतीचे सुद्धा आहेत, अशा लोकांना उद्योजक घडवण्याचं सुद्धा आपल्याकडे तंत्र आहे आणि आपल्याकडे ती स्कीम्स आहेत. तर माझा प्रश्न असा आहे की आपण उदाहरण घेऊनच बोलू. एक तरुण आहे ज्याला उद्योजक, तो उद्योजक स्वतः आहे, तर त्या उद्योजक बनल्यानंतर तो उद्योजक आहे पण त्याला पुढे कसं जायचं याचे काही मार्ग सापडत नाही, त्याला कशी इन्व्हेस्टमेंट मिळावी याचा काही गायडन्स त्याला मिळत नाही. तर तो जर अमृतकडे आला तर त्याला काय काय पद्धतीचं मार्गदर्शन मिळेल. दुसरी केस आपण घेऊ, एक युवक युवती आहे, त्याकडे सगळं स्किल आहे, त्याकडे सगळी काम करण्याची इच्छाशक्ती आहे, परंतु त्याला कुठलंही मार्गदर्शन मिळत नाही, उद्योग कुठला सुरू करावा ह्याच्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन मिळत नाही. तर तो जर अमृतकडे आला तर त्याला कशा पद्धतीचं मार्गदर्शन मिळेल? या दोन केसवरती आम्हाला विस्तृतपणे सांगा आणि ह्या सगळ्या महाराष्ट्राला आपल्याला सगळ्यात महत्वाच्या गोष्टी आहेत असं मला वाटतं.
हो, अतिशय चांगला प्रश्न आहे आणि ह्या अमृतच्या दृष्टिकोनातून अत्यंत टॉप प्रायोरिटीवर घेतलेला हा आमचा विषय आहे. अमृत ही संस्था साधारणतः 30 ते 35 विविध प्रकारच्या योजना राबवते. त्यामध्ये स्पर्धा परीक्षांच्या UPSC, MPSCच्या पण काही 9 योजना आहेत. IIT, IIMला जाणाऱ्या मुलांसाठी दरमहा 10,000 रुपये त्यांना आपण मानधन म्हणून त्या स्वरूपामध्ये देतो, अशी पण योजना आहे. परंतु या वर्षासाठी आमचं आम्ही उद्दिष्ट ठरवलेलं आहे की साधारणतः 12,000 नव उद्योजकांना घडवणे. खूप मोठं चॅलेंजिंग काम आहे याची मला कल्पना आहे, परंतु आम्ही आता पूर्ण तयारीनिशी याच्यात उतरलेलो आहोत.
यामध्ये कॉलेजमधनं बाहेर आलेली जी मुलं असतात किंवा कॉलेजच्या शेवटच्या 1 किंवा 2 वर्ष असताना जी मुलं असतात, हा आमचा टार्गेट ग्रुप आहे. आणि त्यांनी नोकरी मागणारे नव्हे तर नोकरी देणारे व्हावेत, हा मोटो आम्ही आमच्या समोर ठेवलेला आहे. आणि यासाठी भरपूर विविध प्रकारचे सपोर्ट यंत्रणा आम्ही उभे केलेले आहेत आणि याच्या पुढे सुद्धा विविध प्रकारचे आम्ही उभे करणार आहोत. तुमचा पहिला प्रश्न होता की एखादा उद्योजक ऑलरेडी आहे पण त्याला आता आपल्याला प्रोत्साहन द्यायचं आहे, मग याच्याकरता काय करता येईल? तर त्यासाठी सुद्धा अनेक आमच्याकडे प्रशिक्षण संस्था, उदाहरणार्थ महाराष्ट्र औद्योगिकता विकास केंद्र MCED यांच्यामार्फत आम्ही टायअप केलेला आहे आणि त्यांना आम्ही असं सांगितलेलं आहे की कुठलाही उद्योजक कोणत्याही उद्योगासाठी जर तो आला तरी सुद्धा त्याला आपण प्रशिक्षण द्यायचं आणि त्याला उद्योजक बनवायचं. फक्त प्रशिक्षण देणे हा विषय आम्ही ठेवलेलाच नाही. प्रशिक्षण दिल्यानंतर त्याचा उद्योग सुरू होईपर्यंत पूर्ण पाठपुरावा करणे आणि तो उद्योजक घडेपर्यंत त्याला साथ देणे असाच विषय आम्ही घेतलेला आहे. आणि यासाठी म्हणून कुठला प्रकारचा उद्योग, तर चहाच्या टपरीपासून तर मोठ्या स्टार्टअप कंपनीपर्यंत कुठलीही IT related activity असेल, डॉक्टर असेल, दवाखाना काढण्यापासून तर कुठल्या प्रकारचा उद्योग तो करू शकतो. त्याला कुठलाही आम्ही बंधन घातलेलं नाही. त्याला टेक्निकल सपोर्ट, मार्गदर्शन पाहिजे असेल तिथपासून मार्केटिंग, सेल्स, ऑफिस मॅनेजमेंट सर्व प्रकारचं प्रशिक्षण आमच्यामार्फत दिलं जातं. MCDला आम्ही त्या पद्धतीचा करार केलेला आहोत. आता तुमचा दुसरा प्रश्न असा होता की समजा एखाद्याला उद्योग कसा करावा, कोणता करावा हेच माहीत नाही, त्यासाठी काय करायचं? त्यासाठी सुद्धा EDP, entrepreneurship development programme नावाचा एक कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम साधारणतः 15 दिवसांचा आहे. रेसिडेन्शियल किंवा नॉन रेसिडेन्शियल दोन्ही स्वरूपामध्ये आहे. प्रत्येकजण आपापल्या सोयीप्रमाणे त्या कार्यक्रमामध्ये भाग घेऊ शकतात. असे अनेक जण जे आहेत त्यांना उद्योग कुठला करावा हेच कळत नाही. त्यांच्या पुढे आम्ही टोटल ब्रॉड स्पेक्ट्रम ठेवतो. त्यांना सांगतो की सध्या समाजामध्ये विविध प्रकारचे हे स्कोप आहेत, अमुक अमुक विविध प्रकारचे सगळ्या स्पेक्ट्रम त्यांच्यापुढे ठेवतो. हा उद्योग आहे, दुसरा उद्योग आहे, तिसरा उद्योग आहे वगैरे वगैरे. त्याचप्रमाणे शासनाच्या विविध विभागांमार्फत ज्या अनेक योजना आयोजित केल्या जातात त्या सर्व योजनांची माहिती त्यांना दिली जाते. तसंच त्यांना सेल्स आणि मार्केटिंग या संदर्भात विशेष प्रशिक्षण दिलं जाते, जेणेकरून त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होईल. अशा पद्धतीने तयार झाल्यानंतर जेव्हा 15 दिवसांचा कालावधी हा संपायला येतो तोपर्यंत त्याच्या स्वतःच्यातले आतमध्ये काय कलागुण आहेत, त्याला कशाची आवड आहे, काय करण्याची त्याची इच्छा मनात लहानपणापासून होती, या सगळ्या गोष्टींचा तो विचार करतो आणि शेवटच्या दिवशी कुठल्या ना कुठल्या तो निष्कर्षाला येतो की मी अमुक अमुक अशी एक असा एक उद्योग सुरू केला पाहिजे. आणि मग सुरू होते त्याचं टेक्निकल EDP. आणि त्यामध्ये मग त्यांनी समजा त्यांनी सोलर संदर्भात त्यांनी एखादा प्रोग्राम ठरवला असेल, मग सोलर प्रशिक्षणाकरता पुन्हा आम्ही वेगळी व्यवस्था करतो आणि त्याच्याकरता पुन्हा पूर्ण प्रशिक्षण देतो. मग तो 15 दिवसांचा असेल, 21 दिवसाचा असेल, त्याच्या आवश्यकतेप्रमाणे आपण त्या पद्धतीचा निर्णय घेऊ शकतो.
ओके सर, आता हे संपूर्ण झालं उद्योजक आणि उद्योजकांना प्रोत्साहन देणं, कशा पद्धतीने उद्योजक घडवणं हे झालं. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा कळीचा मुद्दा असतो तो म्हणजे अर्थसहाय्य. याच्याबद्दल आपल्याकडे कशा पद्धतीच्या योजना आहेत आणि कशा पद्धतीने आपण आतापर्यंत उद्योजकांना, आपण आतापर्यंत किती उद्योजकांना याचा आतापर्यंत लाभ घेता आलेला आहे?
बरं, हा अतिशय चांगला मुद्दा आहे. आमच्या संस्थेमार्फत ज्यावेळेला आम्ही अशा पद्धतीच्या कार्यक्रमाला सुरुवात केली त्यावेळेला आम्हाला काही मुद्दे लक्षात आले. महत्त्वाचा विषय आहे की अनेक संस्थांमार्फत कौशल्य विकासाच्या योजना राबवल्या जातात आणि उद्योजकता प्रशिक्षणाच्या योजना पण राबवल्या जातात, परंतु दोन महत्त्वाचे मुद्दे जे सर्वसामान्य नवउद्योजकांना भेडसावतात तो विषय असा आहे की पहिली गोष्ट अर्थसहाय्य आणि दुसरा मुद्दा असतो की त्यांनी तयार केलेला जो प्रोडक्ट असेल, माल असेल, त्याचं मार्केटिंग.
बरोबर.
या दोन्ही संदर्भात आम्ही आता काम करायला सुरुवात केलेली आहे. पहिला मुद्दा आहे अर्थसहाय्य. ज्यावेळेला तो उद्योजकाला पैशाची आवश्यकता असते, आमच्याकडे व्याज परतावा योजना आहे, अमृत व्याज परतावा योजना. त्यांनी त्याच्या कुवतीप्रमाणे, त्याच्या आवश्यकतेप्रमाणे त्याच्या चॉईसच्या कुठल्याही बँकेमध्ये जावं, बँकेकडून त्यांनी कर्ज घ्यावं आणि आम्हाला त्यांनी जर सांगितलं की अरे मी समजा 5 लाखाचं कर्ज घेतलेलं आहे, 10 लाखाचं कर्ज घेतलेलं आहे, तर त्या रकमेचा जो व्याज असेल आणि ती व्याजाची रक्कम भरल्याची त्यांनी पावती जर आम्हाला दिली, ती रक्कम आम्ही त्याला परत करतो.
ओके.
याच्यामध्ये दोन तीन महत्त्वाचे विषय जे लोक विचारतात ते पण उत्तर मी देऊन टाकतो. किती रकमेपर्यंत कर्ज तो घेऊ शकतो, तर तो किती अमाऊंटचे कर्ज घेऊ शकेल त्याच्या रिक्वायरमेंटप्रमाणे, परंतु आमची एक सिलिंग मर्यादा आहे की 15 लाखापर्यंत घेतलेल्या कर्जावर आम्ही व्याज परतावा देतो.
ओके.
व्याजाची रक्कम किती असावी, तर त्यांनी बँकेसोबत बार्गेनिंग करून त्यांनी त्याचा व्याजदर निश्चित करावा, परंतु 12% असलेल्या व्याजाची रक्कम परतफेड आम्ही करत असतो. जर त्याचा व्याजदर हा 12% कमी असेल तर बँकेने ठरवलेल्या दराप्रमाणे आम्ही देतो. जर 12% व्याजदर जास्त असेल तर सिलिंग लिमिट is 12%.
Okay.
आणि किती वर्षांच्या कालावधीसाठी आपण देऊ शकतो, तर या संदर्भात प्रत्येकाचा उद्योग वेगळा असेल, प्रत्येकाची रिक्वायरमेंट वेगळी असते. समजा एखाद्याने JCB विकत घेतला असेल, तो 30-35 लाखांचा JCB असेल, तर त्याच्याकरता 5 वर्षाच्या कालावधीपर्यंत आपल्याला त्याला सपोर्ट करण्याची आवश्यकता असते, कारण लोन अमाऊंट मोठी आहे.
बरोबर.
बरोबर.
परंतु इथे पुण्यामध्ये किंवा अनेक ठिकाणी लहान हॉटेल तयार केलेले आहेत, त्यांनी खानावळी सुरू केलेल्या आहेत. त्यांना सुरुवातीच्या 1 किंवा 2 वर्षांसाठी सपोर्टची आवश्यकता असते, त्यानंतर फारशी आवश्यकता नसते आणि त्यांनी स्वतः पण ते मान्य करतात.
बरोबर.
मग अशा प्रसंगी आम्ही त्यांना 2 वर्षांसाठी व्याज परतावाची रक्कम परत करतो. थोडक्यात प्रत्येकाच्या उद्योगाप्रमाणे व्याज परतावाचा कालावधी सुद्धा आम्ही ठरवून देतो. 2 ते 5 वर्ष असं सध्या आम्ही ठरवलेलं आहे.
ओके.
आणि समजा त्यांनी बँकेकडून लोन घेतलं, लोन घेतल्यानंतर त्याला उद्योग त्यांनी सुरू केला आणि त्यानंतर आमची जे अमृतच्या लक्षित गटातील जे नवयुवक आहेत त्यांचं अडतंय ते मार्केटिंग कसं करायचं, मार्केटिंगचं काय करायचं, त्या संदर्भात सुद्धा आम्ही नाविन्यपूर्ण एक वेगळ्या पद्धतीचा उपक्रम सुरू करत आहोत. सध्या या दसऱ्यापासून आम्ही ते लॉन्च करणार आहोत. तर तो अत्यंत आकर्षक मुद्दा आहे. ई कॉमर्स प्लॅटफॉर्म एक वेगळ्या स्वरूपामध्ये आम्ही सुरू करत आहोत. आपण फक्त ॲमेझॉन, फ्लिपकार्ट वगैरे अशा ई कॉमर्स प्लॅटफॉर्मबद्दल ऐकलेलं आहे, त्याच पद्धतीचा आपला प्लॅटफॉर्म असेल.
बरोबर.
यामध्ये आपल्या लक्षित गटातील उमेदवारांना चांगल्या पद्धतीचा स्कोप आपण देणार आहोत, परंतु त्यांना आपल्याला ज्या पद्धतीनं ॲमेझॉनला 30% 40% वगैरे कमिशन द्यावं लागते, एवढ्या मोठ्या अमाऊंट कमिशन देण्याची आवश्यकता नाही राहणार. त्याचप्रमाणे या अमृतपेठ नावाच्या या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर त्यांना वार्षिक ॲन्युअल फी त्यांनी भरली तर त्यांना एक वर्षभरापर्यंत बऱ्याच सॉफ्टवेअर मार्केटिंग टूल्सचा आम्ही त्यांना सपोर्ट करणार आहोत. खूप फॅसिलिटीज त्यांना मिळणार आहेत. आता हे यथावकाश आम्ही दसऱ्याला विजयादशमीच्या दिवशी आम्ही ते जाहीर करणार आहोत.
ओके. सर, आता तुम्ही या सगळ्या ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म बद्दल सांगितलं, कशा पद्धतीने अर्थसहाय्य मिळणार आहे ह्याच्याबद्दल सांगितलं. तर आता मला पुढची गोष्ट याच्याबद्दल जाणून घ्यायची आहे की कशा पद्धतीने आतापर्यंत आपली सेंटर्स वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, लोकांनी आपल्यापर्यंत कशा पद्धतीने पोहोचलं पाहिजे आणि समजा ह्याच्याबद्दलची सगळी माहिती आपल्या संकेतस्थळ वगैरे आपण आपल्याला आहेच आहे, पण कशा पद्धतीने लोक आपल्यापर्यंत पोहोचू शकतात, कारण लोकांपर्यंत ही योजना आतापर्यंत जास्त लोकांना माहिती जर नसेल त्याची माहिती कशा पद्धतीने करून घेता येईल लोकांना आणि त्याच्यासाठी आज आपण काही योजना वगैरे करणार आहोत का?
हो, छान प्रश्न आहे. या संदर्भात सध्या आम्ही सोशल मीडियावर फार ॲक्टिव्ह झालेलो आहोत. गेल्या 3 महिन्यांपासून आम्ही एवढे ॲक्टिव्ह आहोत की आमचा जो रीच आहे, व्ह्युअर्स साधारणतः 75 लाखाच्या पुढे गेलेला आहे. त्यामुळे आता आम्ही खूप लोकांपर्यंत पोहोचत आहोत. दुसरा मुद्दा, प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आणि अनेक तालुक्यांमध्ये आम्ही अमृत मेळावे घेत आहोत आणि त्याला लोकांकडून भरभरून प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. मी स्वतः साधारणतः 22 जिल्ह्यांमध्ये स्वतः फिरलेलो आहे आणि 22 जिल्ह्यांमध्ये मिळालेला जो प्रतिसाद आहे तो अतिशय सकारात्मक आहे, उत्साहवर्धक आहे आणि त्या लोकांच्या अनेक प्रश्नांना सर्व लोकांच्या समक्ष डायरेक्टली मी उत्तर देत असतो. त्यामुळे ते मनातले सर्व प्रकारच्या शंका मला विचारतात आणि त्यांची उत्तरं मी देत असतो, त्यांच्या शंका निरसन होत असते आणि त्यांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण होत आहे.
आत्तापर्यंत आपण 6300 पेक्षा जास्त लाभार्थ्यांना याचे अमृतच्या विविध योजनांचे लाभ दिलेले आहेत. फक्त व्याज परतावा योजनांच्या लेटर ऑफ इंटेंट म्हणजे हेतुपत्र की आम्ही तुम्हाला व्याज परताव्याची रक्कम देणार आहोत, हे हजाराच्या वर आहे. आणि फार मोठी अचिव्हमेंट आहे की इतक्या कमी कालावधीमध्ये आम्ही करू शकलो.
बरोबर.
या संदर्भात आम्ही अजून एक पॉलिसी अशी ठरवलेली आहे की महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांमधनं जे लोक जेव्हा अर्ज करतात त्या लोकांनी कुठं जावं. आमची अशी इच्छा आहे की त्यांनी आमच्या ऑफिसपर्यंत किंवा आमच्या जिल्हा कार्यालयापर्यंत सुद्धा जाण्याची पाळी येऊ नये, म्हणून बहुतांश वेळी आमचे सगळे अर्ज हे ऑनलाईनवर आम्ही भरून घेतो.
ओके.
ऑनलाईनवरून अर्ज आल्यानंतर त्याच्यावर काही प्रक्रिया आम्ही करतो. जर त्यांची कागदपत्र कमी असेल तर आमच्या ऑफिसवरूनच त्यांना फोन जातो की तुम्ही असा असा अर्ज केलेला आहे, तुम्ही असा असा आधार कार्ड जोडलेला नाही आहे किंवा तुमच्या क्वालिफिकेशन बद्दलचे सर्टिफिकेट जोडलेले नाही आहेत वगैरे वगैरे. आणि आम्हीच त्यांना फोन करून माहिती विचारतो आणि ती कागदपत्र ईमेलनी किंवा इतर माध्यमातून मागवून घेतो. त्यामुळे तुम्ही बघाल की अमृतच्या ऑफिसमध्ये फारशी गर्दी नसते.
बरोबर.
जेवढे लोकांचे अर्ज असतात ते सगळे ऑनलाईनवर नाही येतात, पण अनेक जण असे भेटायला येतात की अमृतचं ऑफिस कसं आहे, काय आहे, बघूया तरी. त्यामुळे ते येतात, छानपैकी आमच्याबरोबर चहा गप्पा वगैरे होतात. पण आमचं सगळं बहुतांश 99% कामकाज हे ऑनलाईनवरून चालतंय.
सर, एखादी सरकारी योजना म्हटलं, एखादी सरकारी महामंडळ म्हटलं तर त्याचं एक कार्यक्षेत्र नेमून दिलेलं असतं, त्या कार्यक्षेत्रातच त्यांना काम करावं लागतं. पण आपण या अमृतमध्ये काम करत असताना आपण त्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन सुद्धा काम करत आहात आणि सर्व समाज घटकांसाठी आपण काम करत आहात. आपण याच्याबद्दल आम्हाला आपल्या मुलाखतीच्या आधी चर्चा करत असताना याच्याबद्दल सांगितलं होतं, तर आपल्या प्रेक्षकांपर्यंत आम्हाला तेही पोहोचवायला आवडेल. कशा पद्धतीने आपण काम करतो आहोत आणि कशा पद्धतीने आपण या सगळ्या योजना राबवत आहात.
वा, छान. अमृत या संस्थेला संपूर्ण राज्यभर आपल्या यंत्रणेचं कामकाज करण्याकरता महाराष्ट्र शासनाने आम्हाला प्रत्येक जिल्ह्याला एक जिल्हा व्यवस्थापक नेमण्याची परवानगी, कंत्राटी पद्धतीने नेमण्याची परवानगी दिलेली आहे. एका जिल्ह्यामध्ये एक जिल्हा व्यवस्थापक आणि त्याच्या मदतीला एक डेटा एंट्री ऑपरेटर. परंतु एक जिल्हा असेल तर त्याच्यामध्ये 10, 12 किंवा 15 तालुके असतात. त्या तालुक्यांमध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये 100, 200, 500 पर्यंत गावं आहेत आणि एक जिल्हा व्यवस्थापक या सर्व गावांपर्यंत प्रवास करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर.
त्यांनी कितीही प्रयत्न केला आणि किती आटापिटा जरी केला तरी एवढ्या सगळ्या गावांपर्यंत पोहोचणं शक्य नाही आहे. म्हणून आम्ही आवाहन असं केलेलं होतं की अमृतच्या योजनांची माहिती अशी अशी आम्ही सगळ्यांना सांगत असतो. अमृतच्या सर्व योजनांच्या माहिती संदर्भात आम्ही ई पुस्तिका तयार केलेली आहे, जी आम्ही अनेकांना देत असतो. ज्यांना फिजिकल पुस्तकं पाहिजे असतील ती फिजिकल पुस्तकं सुद्धा आम्ही त्यांना देत असतो. ही माहिती लोकांपर्यंत पोहोचणे आणि लोकांनी त्यावर अर्ज करणे ही दोन्ही प्रक्रिया सध्या प्रत्येक पातळीवर चालू आहे.
अनेक लोक अशी आहेत की ज्या लोकांना अमृतच्या ध्येय धोरणांसंदर्भात आस्था आहे आणि त्यांना अमृतच्या या योजनांमध्ये सहभाग घ्यायचा आहे. ते लोक आमच्या कार्यालयाशी किंवा माझ्याशी संपर्क साधतात. त्यांचं म्हणणं आहे की त्यांना अमृतसोबत जोडून घ्यायचं आहे. त्यामध्ये डॉक्टर्स आहेत, सामाजिक समाजसेवक आहेत, काही रिटायर्ड प्रोफेसर आहेत, काही रिटायर्ड ऑफिसर्स आहेत, काही किराणा दुकानदार आहेत, काही अशा अनेक स्तरातील लोक आहेत जे वर्किंग आहेत किंवा रिटायर्ड पण असतील आणि कुठलीही अपेक्षा न ठेवता ते अमृतसाठी काम करू इच्छितात. आणि अजूनही असतील कदाचित कदाचित आपल्या माध्यमातून अशा लोकांपर्यंत आपण जास्त प्रमाणात पोहोचू शकतो. यांना आम्ही म्हणतो की हे स्वयंसेवी पद्धतीनं अमृतचे काम करणारे अमृत मित्र आणि अमृत सखी असं आम्ही त्यांना नाव दिलेलं आहे. काही कॉलेजचे मुलं पण आहेत, काही त्यांची परिस्थिती पण गरीब आहे, असे लोक पण आमच्याशी जोडले गेलेले आहेत आणि ते त्यांच्या गावांमध्ये, त्यांच्या तालुक्यांमध्ये अमृतचे मेळावे किंवा अमृतचा असा कॉर्नर सभा असल्यासारखी सभा आयोजित करतात, ज्या ठिकाणी आमचे जिल्हा व्यवस्थापक किंवा आमची मंडळी तिथे जातात, अमृतच्या योजनांची माहिती देतात. काही प्रसंगी मग ज्यावेळेला खर्च वगैरे येतो त्यावेळेला आम्ही आमच्या खिशातील पैसे त्यांना देतो, काही चहा पाण्याचा खर्च वगैरे, परंतु तो विषय स्वतंत्र आहे. परंतु व्हॉलेंटरीली अमृत मित्र आणि अमृत सखी याचा एक फार मोठा प्लॅटफॉर्म, फार मोठी यंत्रणा आमच्याकडे सध्या तयार होत आहे आणि अजूनही पुढे तयार व्हावं अशी आमची इच्छा आहे. अनेक ज्यांना याच्याशी जोडून घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी, आमच्या जिल्हा व्यवस्थापकांशी किंवा आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. आमच्या मेल आयडीला पाठवलं तरी आमच्याकडून आम्ही त्यांना सामावून घेऊ. याच्याकरता कुठलीही कार्यपद्धती नाही, कुठला फॉर्म किंवा इंटरव्ह्यू असला प्रकार नाही आहे. फक्त मनापासून काम करण्याची इच्छा असणं एवढाच एक क्रायटेरिया आहे. आणि स्वयंसेवी पद्धतीने काम करत असल्यामुळे रेम्युनरेशन देण्याचा प्रश्न येत नाही. ही खरी आमची ताकद आहे. आणि हे लोक अनेक जणांपर्यंत स्वतःहून जातात, व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करतात, सभा घेतात, शंका निरसन करतात आणि त्यांना जर काही शंका, वेगळ्या शंका आल्या ज्याचे उत्तर त्यांना देता येत नाहीत तर ते आमच्या जिल्हा व्यवस्थापकांशी किंवा विभागीय व्यवस्थापकांशी संपर्क साधतात, माझ्याशी संपर्क साधतात, त्यांच्या प्रश्नांची उत्तर आम्ही देतो. त्यामुळे आमच्या योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आमची खूप चांगली यंत्रणा सध्या तयार होत आहे.
सर, या छोटेखानी मुलाखतीमध्ये तुम्ही आम्हाला विषय फार मोठा आहे, याच्यावरती आपण तास बऱ्याच त्या व्हर्टिकल्स बद्दल बोलत लागलो होतो, भरपूर वेळ आपल्याला याच्याबद्दल बोलता येईल आणि तुमच्याकडे सांगण्यासारखं खूप आहे आणि आपल्या प्रेक्षकांना याच्याबद्दल उत्सुकता नक्कीच असेल. तर आपण या मुलाखतीच्या शेवटी हा प्रश्न विचारला आणि तुम्ही आम्हाला इतकं छान छान उत्तर दिलं आणि त्या छोटेखानी मुलाखतीमध्ये आपल्या सगळ्या ध्येय धोरणांची, आपल्या मुख्य मुख्य ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी इतकी विस्तृत आम्हाला माहिती दिली आणि आपला अतिशय अतिशय व्यस्त वेळापत्रकातून आम्हाला वेळ दिलात आणि या मुलाखतीसाठी वेळ दिलात, याच्याबद्दल Hindusthan Post तर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद. आणि आपल्या सर्व प्रेक्षकांना मी एकच सांगू इच्छितो की ज्यांना आतापर्यंत कुठल्याही प्रकारचे बेनिफिट मिळत नाहीत अशी खंत होती, त्या सर्व लोकांसाठी मी एवढं सांगू इच्छितो की आपल्यासाठी अमृत आहे. धन्यवाद.
तर हे होते विजय जोशी सर. त्यांनी आपल्याला संपूर्ण योजनेबद्दल सांगितलं. छोटेखानी मुलाखतीमध्ये आपल्याला त्यांनी सगळ्या महत्त्वाच्या सगळ्या ज्यांच्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल आपल्याला सांगितलं आणि इतकी विस्तृत चांगली माहिती दिली. कशा पद्धतीने लोकांना याचा लाभ घेता येईल आणि कुठले कुठले लाभ लोकांना याच्यामध्ये मिळत आहेत याच्याबद्दलही सांगितलं. आणि तसंच त्यांच्या जे संपूर्ण आपल्या कार्यक्षेत्राच्या बाहेर जाऊन सुद्धा सर्व समाज घटकांसाठी ते कसे काम करतायत याच्याबद्दल पण आपल्याला सांगितलं. तर ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.